नमस्कार, सरल पोर्टलवरती विद्यार्थ्याची जात व विद्यार्थ्याची माहिती कशी अपडेट करावी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया सरल पोर्टलची थोडी माहिती. सुरू करू आपण. गुगल क्रोम ओपन करायचं आहे. यामध्ये सरलपोर्टल हे आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च करून झाल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर आपल्या एक लिंक दिसणार आहे. या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला एक मेनूबार दिसेल. या मेनूबारमध्ये स्टुडंट एंट्रीमध्ये जाऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिटेल्समध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. इयर निवडू आपण दोन हजार पंचवीस सव्वीस. त्यानंतर स्टँडर्ड निवडू. त्याच्यानंतर आपल्याला इथे डिव्हिजन म्हणजेच तुकडी निवडायची आहे. तुकडी सिलेक्ट करून गो या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर विद्यार्थ्याचे नाव टाकून इथे आपल्याला एडिट बटनावर क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर सिलेक्टमध्ये जायचं आहे आणि ब्राह्मण मराठा कास्ट सिलेक्ट करायचे. या व्यतिरिक्त जर दुसरी कास्ट असेल तर इथे एडिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये अदर्समध्ये जाऊन आपल्याला अदर्स ज्या कास्ट आहेत त्या इथे आपल्याला दिसतील. यामध्ये आपल्याला जी कास्ट मुलाची हवी आहे ती आपण इथे स्क्रोल करून शोधणार आहोत. यामध्ये वेगवेगळ्या जाती आपल्याला भेटतील, पण आपल्याला जी कास्ट हवी आहे ती आपण शोधण्यासाठी स्क्रोल करून आपण ती शोधणार आहोत. कास्टवर क्लिक करायचं आहे. आपल्याला लगेचच सक्सेसफुल असा मेसेज येईल. Thank you.